अजित पवारांनी आपल्या समर्थक आमदारांसह बंड केल्यानं आधीच खिळखिळ्या झालेल्या शरद पवारांच्या गटाला आणखीन एक मोठा धक्का बसलाय. रायगड जिल्ह्यातील कर्जतचे माजी आमदार पवारांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. नागपुरामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. Sharad Pawar गटाचे माजी आमदार Suresh Lad हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. लाड हे कर्जत मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये लाड हे नागपुरामध्ये पक्षप्रवेश करतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि Suresh Lad यांची राजकीय मैत्री मागील पंचेचाळीस वर्षांपासून होती. मागच्या काही काळात त्यांच्यात राजकीय मतभेद वाढल्यामुळे लाड यांनी तटकरे यांच्याशी दुरावा केला. Sharad Pawar गटाकडूनही फारसं बळ मिळत नसल्यानं अखेर Suresh Lad भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. लाड यांच्यासोबतच अनेक नगरसेवक, तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे काही सदस्य हे देखील पक्षप्रवेश करणार आहेत. या पक्षप्रवेशामुळे शरद पवारांना मोठा धक्का बसणार एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.